जय महाराष्ट्र, जय भारत. मी शोभा कौशिक कोळी शहा नगर अध्यक्षासाठी उभी आहे. आमदार श्री महेश बालदी साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिलेली आहे. आज फॉर्म भरण्याची तारीख आहे आणि आम्ही सर्व भाजप कार्यकर्ते इथे फॉर्म भरण्यासाठी जमा झालेलो आहोत. सर्व उरणच्या जनतेने मला भरभराट वोट देऊन विजयी करावे हीच विनंती.
ओके.
आमची शोभाताई उभी आहे. आमचे आमदार साहेब महेश बालदी साहेब यांनी त्यांना उमेदवारी दिली आहे आणि आमची सगळ्यांची अशी अपेक्षा आहे की जे विकास कामे जे रखडलेले आहे आणि जे पूर्ण आम्हाला करायचे आहे ते आम्ही आमचे ताई उभे उभे आहे, त्यांना सगळे लोकांनी आणि सगळे जनतांनी भरभरून मतदान करावे आणि त्यांना निवडून आणावे आणि जे आमचे जे काम आहे ते आम्हाला पूर्ण होतील त्यांचे मदतीने.
शोभा वहिनी यावेळी निवडणूकमध्ये उभी आहे. आम्हाला वाणीआवलीतून त्यांना निवडून आणायचं आहे आणि सर्व जे काम आहे ते आम्ही त्यांच्यामध्ये होत आहे.